दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रीपेड मीटरच्या सक्तीच्या विरोधामध्ये नागरिक आणि व्यापाऱ्यांचं प्रबोधन करण्यासाठी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. सध्या महाराष्ट्रामध्ये वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून प्रीपेड मीटर बसवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. या कामाला शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं विरोध दर्शवला असून त्यासाठी नागरिकांचं प्रबोधन करण्यासाठी शिवसेनेनं विद्युत मीटर नको असा मजकूर असलेले फॉर्म नागरिक आणि नवी पेठेतील व्यापाऱ्यांना देऊन प्रीपेड मीटर बसवल्यास ग्राहकांचं कसं नुकसान होणार आहे याबाबतची माहिती समजावून सांगितली. नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी शिवसेनेच्या या आवाहनास प्रतिसाद देऊन शिवसेनेची भूमिका समजावून घेऊन प्रीपेड मीटरला विरोध केला असून प्रीपेड मीटर नको असलेले फॉर्म वीज मंडळाला देण्याचं आश्वासन दिलं आणि शिवसेनेच्या भूमिकेचं सर्वांनी स्वागत केलं. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख महेश धाराशिवकर, जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, शहर उपप्रमुख सुरेश जगताप, संदीप बेळमकर, लहू गायकवाड, दत्ता खलाटे, विजय पुकाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.